Vidarbha cricket असोसिएशनने भारत आणि इंग्लंड यांच्यातील IDFC first bank one day ट्रॉफीच्या पहिल्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्याच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण तयारी केली आहे. हा सामना 6 फरवरी 2025 रोजी नागपूरच्या जामठा येथील आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये खेळवला जाणार आहे. या सामन्यासाठी तिकिटांची विक्री आज म्हणजे 2 फरवरीपासून सुरू झाली आहे. जामठा क्रिकेट मैदान हा सामना यशस्वीपणे पार पडण्यासाठी सज्ज आहे. प्रेक्षकांसाठी मोफत आणि पुरेशी पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. नागपूर मेट्रो रिजन डेव्हलपमेंट ऑथॉरिटीच्या सहकार्याने जामठा अप्रोच रोड अल्प कालावधीत पूर्ण करण्यात आला आहे. विशेष म्हणजे विदर्भ क्रिकेट असोसिएशनने अनाथ मुलांसाठी मोफत वाहतूक आणि तिकिटांची विशेष व्यवस्था केली आहे, जेणेकरून या मुलांना थरारक क्रिकेट सामन्यांचा आनंद घेता येईल. VCA स्टेडियममध्ये सुमारे 44,000 प्रेक्षकांसाठी बसण्याची क्षमता आहे. तब्बल 6 वर्षानंतर नागपुरात वन डे सामना खेळवला जाणार आहे. याआधी 2019मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध अखेरचा एकदिवसीय सामना येथे झाला होता. हा जामठा स्टेडियममधील 9वा वन डे तर नागपुरातील 23वा वन डे असेल. दोन्ही संघ 3 फरवरी 2025 रोजी नागपूरला दाखल होतील आणि त्यांचे सराव सत्र हे 4 व 5 फेब्रुवारीला होणार आहे. तिकिटांची बुकिंग ही आजपासून सुरू झाली आहे. भारत व इंग्लंड विरुद्ध वन डे सामन्याचे तिकीट खरेदी करण्यासाठी district.in या वेबसाईटवर भेट द्या. त्यानंतर पहिल्या वन डे तिकीट पर्यायावर क्लिक करा आणि आवश्यक माहिती भरून तिकीट बुक करा. वन डे सिरीजचा कार्यक्रम देखील आलेला आहे. त्याच्यातला पहिला सामन्याचा पहिला सत्र हे दुपारी 1:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असेल आणि दुसरं सत्र हे सायंकाळी 5:45 ते खेळ संपेपर्यंत असेल. क्रिकेटप्रेमींसाठी हा सामना मोठा उत्साह घेऊन येत आहे. नागपूरकरांना तब्बल 6 वर्षांनी वन डे सामना पाहण्याची संधी मिळणार आहे.